jammukashmirमध्ये पुन्हा एकदा लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू झाली आहे. pulwama जिल्ह्यातल्या पडगामपोरामध्ये ही चकमक सुरू झाली आहे. सकाळी 6च्या सुमारास या चकमकीला सुरुवात झाली. 2 ते 3 दहशतवादी पडगामपोरामधल्या एका घरात लपून बसले असल्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते. मोठी बातमी आताची, jammukashmirमध्ये पुन्हा एकदा लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू झाली आहे. pulwama जिल्ह्यातल्या पडगामपोरामध्ये ही चकमक सुरू झाली आहे. अधिक माहिती घेऊयात, आमचे रिपोर्टर सुमेध बनसोड सध्या आपल्यासोबत आहेत. सुमेध, काय नेमके अपडेट्स मिळत आहेत?
दर्शना, गेल्या आठवडाभरातले अशा प्रकारची लष्कर आणि दहशतवादामधले चकमकीची ही दुसरी घटना आहे. हिजबुल मुजाहिदीनचे हे आतंकवादी असल्याचं बोललं जात आहे. pulwama जिल्ह्यातले जे padgampora हे गाव आहे, या ठिकाणी हे 2 ते 3 आतंकवादी एका घरामध्ये लपून बसलेले आहेत. सकाळी 6 वाजता ज्या पद्धतीने इन्फॉर्मेशन लष्कराला मिळाली, लागलीच लष्कराने या घराला वेढा घातलेला आहे आणि ही चकमक सध्या तरी सुरू आहे. गेल्या आठवड्यामध्ये म्हणजे दिल्ली पोलिसाचे एक जवान आहे आणि एक एका चकमकीमध्ये शहीद झाले होते. सध्या तरी ही चकमक सुरू आहे. नेमके अजून किती आतंकवादी या परिसरामध्ये आहे का, या बाबतीमध्ये लष्कराकडनं सर्च सुरू आहे. दर्शना.
अगदी thank you Sumedh या सविस्तर अपडेट्सबद्दल.